नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तर मित्रांनो, आज दिनांक 30/9/2025 साली आपण साहेबांना मशीन दिलेलं आहे. ते सांगली जिल्ह्यातनं, तालुका, तुम्हाला तालुका कुठला आहे?
तासगाव तालुका, हतनूर गाव.
तासगाव तालुका, तिथं हातनूर गाव, तिथं मशीन आपण दिलेलं आहे. तर माझी ओळख करून देतो मित्रांनो, मी अमित वाघ, त्रिमूर्ती कृषी यंत्र सातारामधून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर महाराष्ट्रात नेहमी शेतकरी मित्र व्हिडिओ बघत असतात आपली, खूप खूप प्रतिसाद शेतकरी मित्रांनी दिलेला आहे. प्रत्येक व्हिडिओला नेहमी प्रतिसाद देतात. तर आता हे मशीन साईड टोकरी प्रकारचं मशीन आहे, साईड टोकरी आहे. सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा ओलं किती बी असलं तर टाकलं तर हे मशीन चालू शकतं. पावसात आता शेतकरी मित्रांना पावसाचा जास्त पाऊस पडतोय, त्यामुळे ओलं प्रमाणात पिकं भरपूर आहे ते, त्यामुळे कोणतं मशीन वापरावं कोणतं नाही, कोणत्या ट्रॅक्टरला जोडणार आहे, संपूर्ण माहिती देणार आहे, मशीनची माहिती देणार आहे. तर ओळख करून आपण देऊया घेऊया यांची आणि संपूर्ण माहिती तुम्हाला मशीनची देणार आहे. कशा पद्धतीनं शासकीय सबसिडीमध्ये मशीन घेतलेलं आहे त्यांनी. तर नमस्कार साहेब, तुमचं संपूर्ण गाव, नाव, तालुका, जिल्हा, कारण तुम्ही मशीन मी तुम्हाला अगोदर व्हिडिओ आम्ही बघितलेला होता, त्यावेळेस तुम्हाला मी पाटील साहेबांनी मशीन घेतलेलं.
नमस्कार. हो.
त्यानंतर तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघितला आणि पाटील साहेबांकडे जाऊन मशीन कशा पद्धतीने बघितलं, काय काय ह्या मशीनबद्दल आवडलं, त्रिमूर्तीबद्दल काय काय तुम्हाला वाटलं, संपूर्ण माहिती आमचे शेतकरी मित्र महाराष्ट्रातून व्हिडिओ बघत असतात.
नमस्कार.
हा.
माझं नाव सुदर्शन बाळासो जाधव, राहणार कर्वे. आम्ही ह्या मशीन आमच्या गावात कर्वे या ठिकाणी प्रवीण भाट म्हणून यांनी घेतलं होतं. मग हे मशीन आम्ही कर्व्यात पाहिल्यानंतर आमचे पाहुणे हातनूरचे हनुमंत विठोबा पाटील यांना बी मशीन घ्यायचे होते.
हा.
यांचा ट्रॅक्टर आहे, यांना मशीन घ्यायचे होते म्हटल्यानंतर मी हे मशीन चांगले असल्यामुळे यांना बोलवून घेतलं. बोलवून घेतल्यानंतर ही मशीनची लाईव्ह डेमो हिने बघितला तर कितीही मोठं आणि कितीही ओलं असलं तरी डायरेक्ट टाकल्यानंतर डायरेक्ट एक नंबर पैकी मळणी मशीन करतंय.
हा हा. हा.
मग यांना बी आवडलं.
हा.
मग हे येथून पुन्हा कवठे मंकाळमध्ये एक जागेला बघून आले, हायेच मशीन.
हा. हा.
यांना दुसरा पाहुण्यांचा यांचा संपर्क झाल्यानंतर हायेच मशीन कवठे मंकाळमध्ये बघितलं.
हा.
दोन्हीकडे बघितल्यानंतर रिझल्ट चांगला वाटला. नंतर आम्ही त्रिमूर्ती ॲग्रो सातारा यांच्याशी संपर्क साधला. युट्यूबवर बघितल्यानंतर यांच्याशी संपर्क साधला. तर पुन्हा आम्ही इथं घेतले मशीन, एक नंबर आहे. कोणतंही पीक असू दे, फक्त असं म्हणजे एक नंबर चालतंय.
बोला बोला.
वल्ला असू दे, वाळला असू दे, एक नंबर पैकी चालतंय.
हा.
आणि इथून पुढं कवाही खरेदी करत असाल तर त्रिमूर्ती ॲग्रोमधून प्रकाशच मशीन खरेदी करा, एक नंबर मशीन आहे.
हा.
Thank you.
बर, आता thank you. बर, आता माझा प्रश्न होता, तुम्हाला सबसिडी किती मिळाली ह्या मशीनवर, म्हणजे सबसिडी किती मंजूर झाली आहे?
या मशीनवर आपल्याला 50% सबसिडी मंजूर झालेली आहे.
हा,
आणि इथून सगळं कागदपत्र वगैरे यांचंही स्वतः बघतात आणि आपल्याला सबसिडी मिळवून द्यायला सुद्धा सहकार्य करतात.
बरोबर आहे. आणि तर मित्रांनो, आम्हाला व्यवस्थित त्यांनी बी म्हणजे प्रत्येक गोष्टीला त्यांनी कोणतेही पेपर मागितलं तर आम्ही त्या गोष्टीला नेहमी अपडेट असतो.
हो.
आमची टीम अपडेट असते, कारण काय लागलं, कशा कशा पद्धतीनं सबसिडी मिळवायची, कशा कशा पद्धतीनं जास्त प्रमाणात सबसिडी कशी बसल, तर नेहमी आम्ही शेतकरी मित्रांना प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, हे मशीन प्रकाश कंपनीचं जुनी कंपनी आहे. महत्त्वाची गोष्ट, एकदम दणकट क्वालिटी आहे, टायरची क्वालिटी चांगली आहे. हे मशीन आपल्या महाराष्ट्रातलं 6 फॅनमधलं, महाराष्ट्रातलं नाही इंडियामधलं 6 फॅनमधलं पहिली कंपनी असेल, त्यांनी 6 फॅन दिलेले आहेत. तर मित्रांनो, 6 फॅनचा मशीनचा फायदा काय होतो की ज्यावेळेस समोर एक इकडच्या साईडला एक फॅन दिलेला आहे आणि नंतर पाठीमागच्या साईडला 5 फॅन दिलेला आहे, त्याची माहिती घेणार आहे. त्यांचे मित्र आहेत, त्यांनी मशीन खरेदी केलेलं आहे, त्यांचं बी आपण मुलाखत थोडक्यात आपण जाणूया, नंतर मशीनची माहिती घेऊया आपण सगळे.
कसं कसं कुठं बघितले काय?
हा हा हा
नमस्कार, माझं नाव हनुमंत येटो पाटील, मुक्काम पोस्ट हातनूर, तालुका तासगाव.
हा हा
आम्ही दोन ठिकाणी मशिनी बघितल्या, एक कारव्यामध्ये बघितली आणि एक कवठेमहांकाळ इरळीमध्ये पाटील यांच्याकडे मशीन बघितली.
हा हा
वल्ला माला हे एक नंबर काढतंय, यासाठी मशीन चांगली आहे.
बरोबर आहे. बरं,
खरेदी करायला.
आणि आम्ही खरेदी करायचा निर्णय तर त्रिमूर्ती ॲग्रो सातारामध्ये खरेदी करायचा निर्णय घेतला.
हा बरं, चालतंय. तुमच्या मित्रांचं नाव सांगा. तुम्ही आता बघाय आलाय, कसं वाटतंय मशीन? हा
माझं नाव भारत तुकाराम कदम, गोटे खुर्द.
हा,
ही मशीन अतिशय चांगली आहे. शिवाय माल पण स्वच्छ चांगल्या प्रकारे निघतो, त्यामुळे हे मशीन घेण्यासाठी मी सुचवलेलं आहे.
बरोबर आहे. ओके, बरं बरं बरं. तर मित्रांनो, आता त्यांना मशीन आम्ही पिकअपला बांधून व्यवस्थित पद्धतीनं पोच त्यांना दिलेला आहे, त्याचं भाडं त्यांनी दिलेलं आहे.
होच. होय.
नाहीतर बाकीचे व्हिडिओ बघतात त्यांना वाटेल की पोच मिळेल, कारण की काय होतं की ट्रॅक्टरनं मशीन नेण्यापेक्षा त्यांना आम्ही पिकअपचा सल्ला दिलेला आहे, कारण पिकअपनं मशीन लवकरात लवकर पोचतं आणि भाडं बी कमी प्रमाणात बसतं.
काय?
तर त्यांना सांगली जिल्ह्यात आपण हे मशीन दिलेलं आहे. तर मशीन मित्रांनो कशा पद्धतीनं आपण मशीन काय काय ह्याच्यामध्ये चेंजेस आहेत तर आपण दाखवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे मशीन साईड टोकरी दिलेलं आहे. साईड टोकरी 2 चेनमध्ये दिलेली आहे, एकदम सुटसुटीत आहे, चेन पॅक होत नाही, महत्त्वाची गोष्ट. आणि दणकट चेन दिलेली आहे, चांगल्या क्वालिटीची, लवकरात लवकर तुटत नाही. आणि साईड टोकरी आपण दिलेली आहे ही खाली होऊ शकते. ज्यावेळेस तुम्हाला मशीन दुसऱ्या साईडवर न्यायचं म्हणलं, दुसरीकडे दुसऱ्या एका रानातनं दुसऱ्या रानात न्यायचं म्हणलं तर ह्याला ॲटोमॅटिक बेल्ट म्हणजे ही दिलेलं आहे त्याला ॲटोमॅटिक आपण खालच्या साईडला खालीवर करण्यासाठी. आणि प्रकाशचं मशीन आहे, ह्याला सबसिडी 50% मित्रांनो बसती. त्याला पुढच्या साईडला 3 फॅन दिलेला आहे ती.
आणि इथं बी ह्या साईडला बी आपण बघितलं तर तुम्हाला मित्रांनो इथं लिव्हर दिलेला आहे. ज्यावेळेस जास्त घास गेला, चुकून कुठं पाठी गेली, काय झालं तर त्यासाठी इथं लिव्हर दिलेला आहे. लिव्हरचा फायदा, लिव्हर बंद केला की अख्खी टोकरी बंद होती, एवढं ह्याला सिस्टीम दिलेलं आहे. आता फॅन आपण बघणार आहे किती फॅनचं मशीन आहे. तर मित्रांनो इथं दुसरा फॅन आहे, 1 नंबरचा मोठा फॅन आहे, ही 2 नंबर, ही 3 नंबर, 4 नंबर, पुढचा 1 नंबरचा आपण पुढं बघू, ही 5 नंबर, ही 6 नंबर. तुमचं धान्य स्वच्छ येण्याची गॅरंटी फक्त प्रकाश देऊ शकते. कारण की काय की ज्यावेळेस तुम्ही बाकीच्या कंपनीच्या मशीन तुम्ही खरेदी करता 5 वर्ष 10 वर्षानंतर ज्यावेळेस ते हवा उचलायचं प्रमाण त्याचं कमी होतं, प्रकाशचं होत नाही, अखंड पत्रा येतो. आणि अखंड पत्रा असल्यामुळं की त्याला कुठं सपोर्ट मारून पत्रा लावलेला नाही ह्या कंपनीनं, त्यामुळे प्रकाशची कंपनीचं मशीन सगळ्यात स्ट्रॉंगचं मशीन आहे, क्वालिटीचं आहे, सबसिडी मान्यता प्राप्त आहे. आणि ह्याला बघायचं झालं तर मित्रांनो डबल स्पीड सिस्टीम दिलेलं आहे. या साहेब, ह्याला डबल सिस्टीम बेल्ट सिस्टीम दिलेलं आहे. ज्यावेळेस तुमचा RPM कमी RPM वर जर मशीन चालवायचं म्हणलं, हवा उचलायची म्हणली तर इथं ह्याला डबल स्पीडचं सिस्टीम दिलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला वला माल असला, जर वला माल जर चालणीवरून उचलत नसला तर ह्याला डबल सिस्टीमचं आपण करू शकतो स्पीड. आता डबल सिस्टीम जर तुम्ही काढलं तर आणि पैसे 25,000 रुपयांनी रेट कमी होतो. पण आपण कोणालाही, तुम्हाला बी मागच्या वेळेस मशीन दाखवलं, तुम्ही बघितलं नसेल डबल सिस्टीम.
आहे असं बघितलं तर आहे असं
हा, कारण की आपण जे मशीन कुठली गोष्टी कोणाला ठरवल त्याच पद्धतीने देतो. आता इथं बघायचं झालं तर हे फ्लॅवेल दिलेलं आहे. ह्या फ्लॅवेलच्या मित्रांनो 2 भाग होत्यात. 2 भाग का होत्यात, ज्यावेळेस मेंटेनन्स तुम्ही 5 वर्षांनी 2 वर्षांनी एखादं बिरिंग बेल्ट बदलायचं म्हणलं तर फ्लॅवेल त्याचं 2 भागामध्ये कन्वर्ट होतं. अखंड फ्लॅवेल दिलेलं आहे, त्यामुळं मेंटेनन्सला बी सोपं आहे आणि सगळ्यात सोपं आहे. इथं तुम्हाला इलिव्हेटर मागं पुढं जर काय झालं तर तुम्हाला इलिव्हेटर बी इथं बसू शकतो. जर बसवायचं म्हणलं तर आता साहेबांनी इलिव्हेटर घेतला नाही. तर मित्रांनो इथं ह्याला इथं आता कंपनीला मागच्या वेळेस आम्ही अखंड इथं अखंड पत्रा येत होता तर आम्ही सुट्ट सुट्ट करायला लावलं त्यांना, कारण की कोणाचं 1 नंबरमध्ये तुम्हाला पोते लावायला सोपं होतं, त्यासाठी इथं आपण ही सिस्टीम तुम्हाला बंद झाली म्हणजे चेंज केलेली आहे आपण. आणि इथं बघायचं झालं तर चलना रोटर जर ह्या इथं बघायचं झालं तर खालच्या साईडनं दाखव सागर, ही चलना रोटर दिलेलं आहे ह्याला असं चालणीवरती पॅक होणं. जर हवेचं स्पीड आपल्याला वाढवायचं नसेल तर रोटर एकामेकाला इकडं तिकडं कुठले बी फॅन उचलू शकतो, त्यामुळे रोटर त्याला माती म्हणजे जो माल असतो ते हलवायची गरज पडत नाही. पहिले काय होत होतं, चालणीवरनं हात लावून काहीतरी घालून सारखं साफ करायला लागायचं, आता त्याला रोटर सिस्टीम दिलेलं आहे आतल्या साईडला. तर मित्रांनो आणि दुसरी गोष्ट, हे मशीन बघायला गेलं तर हे भारत का सर्वश्रेष्ठ बिकनेवाला मशीन लिहिलेलं आहे, पण ही 100% मशीन जास्त विकतात भारतचे, म्हणजे भारतात जास्त विकतात. त्यांचं भुईमुगाचं मशीन आहे, सोयाबीनचं मशीन, वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन आहे त्यांच्याकडं. आता ह्या फॅनमध्ये मित्रांनो डायरेक्ट तुमचं ज्या बारक्या मशीन पहिले जुने येत होत्या त्यावेळेस कुट्टा करून भुसा तयार करायची होती. आता हे मशीन कुट्टा करत नाही, डायरेक्टच तुमचं जी शेंग झाडतं, म्हणजे कशी सोयाबीनची शेंग असून दे कुठले बी झाडतं डायरेक्ट बाहेर फेकतं, असं पद्धतीचं मशीन आहे. आणि ज्यावेळेस मित्रांनो जर ह्यातनं जर फॅनमधनं जर दाणा उडायला लागला तर ही प्लेट काढायला लागते. म्हणजे कोणाला माहिती नसलं तर तुम्हाला बी माहिती करून देतो की आतमध्ये फॅन दिलेला आहे, ह्याच्या खालच्या साईडला त्याला बी चाळण दिलेलं आहे, तिथनं जर झाडून खाली बी पडतं मटेरियल. दुसरे मित्रांनो इथं लिव्हर दिलेला आहे तुम्हाला, लिव्हर दिलेला आहे तुमचा पलीकडची साईड टोकरी कमी जास्त म्हणजे खाली वर करण्यासाठी इथं लिव्हर दिलेला आहे. आणि इथं चांगल्या क्वालिटीचा वायरूप दिलेला आहे, चांगल्या क्वालिटीचा वायरूप दिलेला आहे मित्रांनो. एकदम हेवी ड्युटी मशीन आहे, क्वालिटी आहे. खरेदी करण्यासाठी तुम्ही आमच्या त्रिमूर्ती ॲग्रो साताराला भेट द्या. शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं व्हिडिओ मागवून घ्या. शासकीय सबसिडीबद्दल संपूर्ण माहिती मिळेल तुम्हाला. आणि खरेदी करण्यासाठी आपल्या मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसते त्या नंबरला तुम्ही संपर्क करा. शासकीय सबसिडी 50% आहे. तर मित्रांनो असेच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि जवळच्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून डिस्काउंट ऑफर, शासकीय सबसिडीबद्दल नवीन नवीन माहिती. कमीत कमी आमच्याकडे आता सध्या 200 प्रकारचे प्रोडक्ट आहेत वेगवेगळे शेतकरी मित्रांना. 500 रुपयापासून 5 लाखापर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनी आपण नेहमी आणत असतो, अपडेट मॉडेल आणत असतो. काय काय गोष्टी चेंजेस होत्यात त्यासाठी तुम्ही व्हिडिओ जेणेकरून मित्राला पाठवा, लाईक करा, शेअर करा. आणि त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन. त्यांनी आमच्याकडून आमच्या विश्वासावर त्यांनी मशीन बुकिंग केलं, खरेदी केलं आणि ज्या रेटला ह्यांना GST कमी करून आपण आता सध्या मशीन देतोय. जर GST करून कमी दिलं त्यामुळे त्यांचा बी 15-20 हजार रुपयाचा फायदा झालेला आहे तिथं, बरोबर आहे. हा, त्यामुळे 15-20 हजाराचा फायदा झालेला आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.